अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवार. बघून घ्या, लोहा बैल बाजारच्या भाग दोनला सुरुवात करत आहे. जो बाजार रोडच्या शेताकड्या बाजूने भरतो तो बघून घ्या मित्रांनो. बाजार या ठिकाणी भरपूर प्रमाणात बाजार आलेला आहे, भरलेला आहे मित्रांनो. तर ह्या शेतातल्या बाजार भाग दोनमध्ये घेऊन या ठिकाणचे लाईव्ह बाजार भाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर मित्र, जाणून घेऊया आजचे भाग दोनचे लाईव्ह बाजार भाव. या मित्रांनो, लोहा बैल बाजारच्या भाग दोनला सुरुवात करत आहे या शेताकड्या साईडचा. दादा, काय किंमत ठेवली याची? दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगाले. दाताला इकडे इकडे वडा. दोन दोन दातमध्ये आहेत, एक पिवळा एक तांबडा आहे. दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला. कुठले होत? शेलाडीच्या व्यापाऱ्याचे होत मित्रांनो, बघून घ्या. वडा की जरा पट कस कस. पाच फुटाच्या जवळ हाईट आहे मित्रांनो. मामा उभं करा. कामाचे पक्के आहात. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री. कोण्या कोण्या कमाल धरलेल्या आहात?
सगळे नांगराला, गाडीला.
नांगर गाडी वखर कोण्या कमाल लावा. बरं, घ्या इकडे फिरून बघून घ्या मित्रांनो. भाशिंगाला वगैरे सारखेच हात, फक्त रंगामध्ये एक पिवळा एक तांबडा आहे. बरं. यायची काय सांगितले दादा?
त्याचे एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार सांगाले. तर जांभळे चंद्रे हात मित्रांनो, बघून घ्या. पोटाला बांडे असलेले हात. एक पासष्ट म्हणल्या का? बर बर. हे दाताला चार चार दात.
चार चार आहे.
कोण्या कोण्या कामाला लावले?
सगळ्या कामाला, गाडीला,
गाडी वखर नांगर कोण्या कामाची खात्री. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस.
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की किमतीत देसाल जमून. दादा कुठली होय जोडी आहे?
केळकी.
आमच्याच गावची जोडी होय मित्रांनो, बघून घ्या. आणि तुला कवाय बघलं नाही, तुझ्या बाबाची ओळख आहे. हा, कुठं राहतोस?
केळकी केळकी.
कवाय दिसणार शिर मायला इथं. बघून घ्या मित्रांनो, एक पिवळा एक तांबड्या कलर मध्ये. दाताला कशात? सहा दात. काय किंमत ठेवली?
एक एक लाख सांगायले.
एक लाख सांगायला. बरोबर, सोडा बरं, सोडा आणि इकडे घ्या खाली. बघून घ्या मित्रांनो, सहा सात दातात, दाताला एक पिवळा एक तांबड्या कलर मध्ये आहे. दोन्ही दोन्ही एकदाच. एक लाख रुपये किंमत सांगायला. तर सामान उंचीमध्ये हात थोडे आणि उभा कर. कामाला कोणा कोणा लावले?
कोणत्याही कामाला लावा.
उमाट्या चलतात, नांगर वक्कर बैलगाडीला खिळीवर जाईना.
उभाट्या, नांगराला, वखराला जायना. ऊसाची सरी.
ऊसाची सरी रेझर कशालाही लावा.
कशाला लावा.
बापर, कामाच्या खात्रीने देणार भरोशाने.
कामाच्या खात्रीनं भरोसा.
काय होईल फायनल किंमत?
फायनल नव्वद.
नव्वदच्या कमी एक रुपया नाही.
नाही नाही, एकही रुपया कमी नाही.
बरं, बघून घ्या मित्रांनो, एकदम मापक किंमत सांगायलेत.
टू फायनल.
कामाच्या खात्रीत जनावर आहात, आमच्याच गावचे आहात, टेळकीचे. <clears throat> बघून घ्या, जे काय आहे ते समोरच आहे. गोम भवरा बट्टा काही बी नाही. थोडे लोड हात तब्येतीला. मोबाईल नंबर सांगितलं.
त्र्याऐंशी झिरो ऐंशी ब्याण्णव तीनशे तीस.
त्र्याऐंशी झिरो ऐंशी ब्याण्णव तीनशे तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता म्हणजे.
जमून देऊ, जमून देऊ.
हा ठीक आहे.
समाधान हे का पोलीसवाडी साहेब.
हा बरं बरं, सोडा की. दाताला हा दोन दात आहे.
दाताला आता दोन झालाय.
बघून घ्या, शेवरमध्ये आहे, वानेरी शेवरमध्ये. दोन दोन दात, दोन दात म्हणाले ते आदत.
दाताला आदत आहे. नाही, आदत आहे. दात दाखवा, दात दाखवा.
अरे बघा, दाखवा, दात दाखवा, उभं करा.
आदत आहे,
तुमचं काही घोळच कळ.
दाती आदत आहे. कामाला लावून देऊ होता, कामाला लावून देऊ होता.
हा आदत आहे, आदत आहे. बघ, कामाचा पक्का आहे.
हा पक्का.
बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला. काय किंमत ठेवली याची?
छप्पन.
छप्पन.
छप्पन हजार सांगायला. जरा जास्त व्हायलेत का गिऱ्या?
गिरायक जर आले
हा दे.
गिरायक आल्यास कमी रमी करून देऊ.
बरं, देणार कमी रमी करून. दुसरं कोणतं आहे? ती जोडी तांबडी होती की एक इकडे इकडे.
इकडे ते इथं करा मोठे ढवळायचं काय ढवळायचं.
बरं बरं, मोबाईल नंबर सांग बाय.
मोबाईल नंबर
तिकडे वड त्याला, तू हे मोबाईल नंबर सांगते, तू वड तिकडे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात नव्वद तेहतीस सोळा.
त्र्याण्णव झिरो सात नव्वद तेहतीस सोळा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल ना?
हो, चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास कमी रमी करून देऊ.
हां ठीक आहे, ठीक आहे. दादा याची काय सांगितले?
त्याचे बत्तीस.
बत्तीस हजार सांगायला.
हां, कमी रमी करून देऊ की गिरायकाला.
याचे जास्त व्हायले रे. कमी रमी करणार.
हो
तुझा तेच मोबाईल नंबर कंटिन्यू करायचा.
हो, तेच करा.
बघून घ्या, वानेरीमध्ये आहे मित्रांनो. अवधत किती महिन्यात वासरू आहे?
एका वर्षाचं.
एका वर्षात. सोड बरं याला. उभं कर, उभं कर. तुला काही त्रास आहे काय चलायला? बरं बरं, उगच सोडायला लावलो काय की मग. तुझा तेच नंबर कंटिन्यू करतो. हां दादा, कुठले आहेत बैल? शेख राजूर. ह्याची काय सांगितली किंमत? या या जांभळ्या मनेरीची बघून घ्या, कपाळाला चंद्रा जांभळा म्हणजे किंमत लय होती हो याची.
याचे पासष्ट.
काय याला गुदी आल्यात काय?
लंपी आलेली नाही पहिली.
आता आली की कवा पहिलीच आलेली आहे. पासष्ट हजार. दाताला सहा दात आहे.
दाताला सहा आहे.
ह्या जोडीत काय सांगले वानेरीचे?
याची एकतीस.
एक लाख तीस हजार सांगाले. बघून घ्या मित्रांनो. दाताला दोन्ही दोन दोन.
दाताला दोन दोन. हो, कामाचे पक्के गरीब.
कामाचे पक्के. बर बर. गरीब हात शांत.
हो.
बर, बघून घ्या मित्रांनो, एक लाख तीस हजार रुपये सांगायले. सोडून दाखवा. वडापुडी तिकडेच न्या, तिकडे न्या दादा.
खाली घे इकडे.
खाली उन्हागला जमना. मामा कोणा कोणा कामाला लावले?
अवताला, गाडीला, नांगराला.
हा, आऊस गाडी नांगर आणा म्हणा इकडे. लई दूर नेले. सगळ्या कामाचे पक्के.
पक्के पक्के.
बर, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळे तुमचे खात्रीने देणार.
बारा बट्टे आमचे. खात्रीने देणार.
बर बर, उभं करा. दोन दोन दात मध्ये हात समोरचे पाठीमागचे पाय बघून घ्या मित्रांनो. गोम भवरा बट्टा काही दिसणार आलाय.
नाही नाही, काहीच नाही.
बर, बांधा. थोडं जमून देसाल किमतीला, थोडं जास्त वाटायला ना. ठीक आहे. या काळ्या चंद्राचे काय सांगितले?
एक पस्तीस.
एक पस्तीस. सोडा बरं ह्याला. बघून घ्या मित्रांनो, एक लाख पस्तीस हजार रुपये सांगायले. हे कामाचे पक्के आहेत की मामा? बर, तिकडे न्या, तिकडे खाली आणा इकडे. बघून घ्या, रंगा भाशिंगाला सारखा असलेला जोडा आहे. उभं करा, उभं करा, उभं करा. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री देणार.
बारा बट्टे आमचे.
मोबाईल नंबर सांगा दादा. पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठावीस चौऱ्याऐंशी पासष्ट.
अठ्ठावीस चौऱ्याऐंशी पासष्ट.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की कमी रमी करून?
हां, जमून देतो. हो हो.
ठीक आहे.
ते लय गच दाजी इकडे माहीत.
बघून घ्या मित्रांनो, जवळ्याच्या अवदतमध्ये गोऱ्यात काळ्या बांड्या कलरमध्ये. एक लाख तीस हजार म्हणल्या काय? बरं बरं. कामाला वकर पाळी आणि गाडीला झोपले. काळ्या बांड्या कलरमध्ये आता रंगाला सारखे, भाशिंगाला सारखे, घटमुठा चेहऱ्याला दुहेरी. ए मोबाईल नंबर सांगा. पंच्याण्णव सत्तावीस चोपन्न तेवीस तेवीस सतरा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो, जमून जाईल, जमून जाईल.
हा, बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला मित्रांनो. मामा, हे लेकराची सवय आहे यायला. उभं करा बरं कोणा लेकरा.
बघा बघा.
ए भाई, हा बघा लेकरू धरते यायला.
ताणच नाही, एकदम शांत गरीब.
धर बाय. बर बर, लेकरा बायाची सवय आहे त्याला. धर बरं भया,
केलाय बी.
धर की रे, धरू देते काय बघ तुला.
मागायला काहीच करणार मामा, मारणार लेकरां सांभाळायला इथून.
हा, अरे चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना. दादा, हे कोण्या गावचे होतं?
परचंदा, परचंदा,
परचंदा कुठे येते?
अहमदपूर.
अहमदपूरच्या परचंद्याचे होतं. बघून घ्या मित्रांनो. किती किती महिन्याचे आहेत दादा वासरं? हे एक एक वर्षाचे वासरं हात. बघून घ्या मित्रांनो. दादा लावलेत कशाला? पालत्या खोडा फिडाला? पालत्या खोडाला लावलेत. काय किंमत ठेवली याची?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला. जरा जास्त व्हायलेत काय की दादा?
सत्तर.
सत्तर हजार. हात घटमुट, शरीराला मजबूत हात आहे. बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे वास राहत अवदतमध्ये, एक एक वर्षाचे. यायचे सत्तरच. बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे. भया उभं राहायचं. बघा, लेकराला काही करणार नाही, लेकराच्या सवयीचे हात आहे. तर जवळ धर धर धर, दोन्हीला धर, धरून दाखव की लेकराच्या सवयीचे हात. चक सव केल्या लेकराचे बी. हा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग.
हा सांग भैया मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा एकोणतीस एकोणतीस
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा एकोणीस तेरा एकोणतीस
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा एकोणतीस एकसष्ट.
हा सदुसष्ट तेरा एकोणतीस एकसष्ट. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देशाल की? थोडे किमती जास्त वाटायला, वासरं चांगले आहात पण जरा हा द्या जमून. कुठले होते? बेनाळचे गोरे. दाताला काय किंमत ठेवली याची? एक लाख दहा हजार. वडाभर पलीकडे.
अवताला चालू चलित होतं.
बर बर, कोण्या कोण्या कामाला? बर बर बर, एकदम मापक किंमत सांगायला एक लाख दहा हजार रुपये बेनाळच्या.
पिले गुंडी.
याला काय चराट वर पडलेला आहे का मामा? पायाला चराट वर पडलेला आहे. बांधल्या लांबणीनं बांधल्या वर पडलं वाटायला. बर, बघून घ्या मित्रांनो, पाया गेला एकदम थोडा लहान मोठा आहे, दोन बोट.
काही नाही हो.
वडा बरं याला, याला पुढे वडा,
ये ये.
त्याला मागं दाबा.
ढकलून जुळीला ढकलून.
ऐक,
अरे
एक लाख दहा हजार मापक किंमत सांगायला. गाडीला वकराला लावून देणार.
सगळ्या कामाला लावून देऊ बघा सगळ्या.
बर बर लांबीला वगैरे चांगले हात बघून घ्या. गोम भोवरा बट्टा काहीच नाही. मामा हे काय माशापासून झाले?
नाही नाही काय माशापासून
बर बर बघून घ्या मित्रांनो, समोरच्या पाठीमागच्या पायाला वासरे एकदम टॉप क्वालिटीचे आहेत. हा ना, किंमत सुद्धा चांगली सांगायला. मामा कशी द्यायची होत फायनल? कशाच्या मधून या उगा.
मधून कशी मिळतात हो?
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट चौऱ्याहत्तर
मध्य मध्य माहिती आहे, मध्य मध्य नव्हतो.
अठ्ठ्याण्णव तेवीस
तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट चौऱ्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट चौऱ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की. वडा पुढे वडा तिकडे. एक पिवळा एक तांबडा येते काय?
दोन्ही पिवळी थोडी दांडी मारल्यावर सध्या उगं थोडी आहे.
बरं बरं. कुठली वय जोडी? निळ्याची वाज. बरं बरं. काय किंमत सांगितली? एक लाख चाळीस हजार सांगा. मोठ्या मापामध्ये जांभळ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. आणा आली का? कामाचे पक्के आहेत मामा.
कामाचे पक्के दाताला आता नेमके काढले, आता सहा सहा होते.
दाताला कधी आलेत? बरं, बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला. किंमत जरा जास्त व्हायली का की मामा?
देऊत नाही, आल्या बसले एका ठिकाणी सगळं करून देऊ.
बर बर. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहात्तर झिरो आठ पंचेचाळीस.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहात्तर झिरो आठ पंचेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो, जमून देणार.
पाच फूट हाईटमध्ये हात मित्रांनो, मोठ्या क राशीमध्ये जांभळे बांगडी शिंगामध्ये येतात. बघून घ्या पायाला मागच्या समोरच्या. कामाची खात्री, मारा बशा घुऱ्या झुल्या बारा बटा.
कामाची खात्री. सगळे बारा बट्टे आपले
हा, कामाला लावून पैसे चालते.
कामाला लावून.
दादा कुठली वय जोडी? कुठली वय जोडी? भादऱ्याची. दाताला? बर, बघून घ्या दाताला चार चार दात असलेले भादऱ्याचे तांबड्या पिवळ्या कलर मध्ये जोडा आहे. तिकडे जोडा. काय किंमत सांगितली दादा? बघून घ्या पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत असलेला जोड आहे. उभं कर. काय किंमत सांगायला? दोन लाख पंधरा. अलीकडे या सोयर.
ये दे इकडे मोरी.
कामाचे पक्के. कोण्या कोण्या कामाला कोण्या कोण्या कामाला लावले?
नांगराला, ऊसाच्या सरीला.
नांगर, ऊसाची सरी.
एक रुपया.
गाडीला खिळी गिळीवर जाईना की माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा. बघून घ्या मित्रांनो, चार दातमध्ये आजच्या बाजारचा टॉप क्वालिटीचा जोड आहे ता लाल कंधारमध्ये. मोबाईल नंबर सांग भैया. पंच्याऐंशी एकावन्न
पंच्याऐंशी एकावन्न पंच्याण्णव
पंच्याऐंशी एकावन्न पंच्याण्णव झिरो तीन चाळीस.
झिरो तीन चाळीस.
बघून घ्या, पाच फूट हाईटमध्ये एकदम जबरदस्त क्वालिटीच्या समोरच्या पाठीमागच्या पायाला दोन्ही बघून घ्या मित्रांनो. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल की? हा.